साखर टाकून दे, साखर आणि तूप. पोळ्या नाही करायच्या आई संध्याकाळी? परत उकडाय ठेवते काय?
गरम.
हा.
गरम करते.
गरम होय, मला चालतं तसंच.
घे.
घेतो की. शेगडीला पावर आहे का त्याच्यावर ठेवले. दुपार व्हायची त्याला गरम व्हायला पाणी. दुसरीकडे ठेव. आजच्याला वाल तोडायची होती, पण आई म्हणली उद्याच्याला मार्केट बंद आहे. आईलाच माहीत नाही किती दिवस बंद आहे. फक्त आई म्हणते उद्याच्याला मार्केट बंद आहे. इचराय पाहिलं होता आई तू कुणाला तरी. मित्रांनो, आजच्याला आईने बनवले नाश्त्याला शेवया. पण शेवया ना गार झाल्यामुळे ना अशा दगडासारख्या झाल्यात. आणि एवढ्या चपात्या गेल्यात, भाकरी खायला करते.
अंगाला लागते ना.
आजच्याला चपात्या खात्यात ना, कालच्याला भाकरी खाल्ल्या म्हणल्या. आई म्हणते काल भाकरी बी केल्या आणि चपाती पण केल्या, भाकरी खाल्ल्या. आता चपाती केल्यात म्हणल्या भाकरी कोण खाईन? नाही आणि एक वेळेस भाकर खायलाच लागली असती, पण चपाती असल्या कोण भाकर नाही खाणार. बरणी तूप आहे का नाही? होय.
अरे, ते ह्याच्यात होतं.
काय ते?
डब्यात.
दे मग. डब्यात कोण तूप ठेवतं का? होय. ह्याच्यात तरी काय पिशव्यांनी तूप आहे तवा ह्याच्यात आहे बाबा. येऊ दे माझ्याकडून अख्खच. अरे आळलं काही.
हो.
जरा एक घास टेस्ट करा. तुम्ही नव्हताय खाल्लं. एवढा लवकर उठून शेवाय नाही खाल्ले म्हणजे काय?
मस्त.
तूप बीप टाकलंय मस्त. म्हणजे आजच्याला जायचे घरा शेजारच्या वावरात काळ्या एवढ्याचं बिल लावायला. आईचं तर काय अजून आवरलं नाही, माझं पण नाही आवरलं. एकदा काही कपड्यांच्या गाड्या घालून घेतल्या ना, मग माझं मी पुढं जाऊन एकटं लावतो. आई कवा यायची तवा येईल. आहे मी जातो, तू ये मागून. मला नाही माहीत कुठे आहे आकांक्षा, तुला माहिती आहे का? आत्याकडे गेली का?
मी निघालोय वावरात, बारक्या निघालाय बहिणीच्या घरी. म्हणलं चल तुला सोडवतो एकटा, कारण काय रस्त्याला आहे ना लय मोठा साप आहे. पुढं गाडी आहे ना. हाय हाय का आधी ती त्याला म्हणा आरुसला न्यायला या. तो जाईना पुढं गाडी आहे म्हणून जाईना, गाडीला लय घाबरतो. बॅगेत टाकत्यात आता. नाही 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 टाकत, रडायच लागलं. आरुसने घरी आला. बारक्या परत घरी निघाला गाडीमुळं. भेटायलय गाडीला, काय भ्यायचंय त्याला असतो. जा लवकर घरी आता, मी जातो वावरात. केवळ माझे ना आता अर्धी सरी लावत झाली असते. बारक्याने लय टाइम खाल्ला, गेला पण नाही घरी बहिणीच्या. टोटल किती सऱ्या निघल्यात काय माहिती, मोजतो एकदा. 1 1 2 3 4 5 6 7 आणि पलीकडची एक 8. 8 साऱ्या निघल्यात. म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला 4-4 साऱ्या येतात. पण तसं नाही, ज्याला जेवढं लावता येईल तेवढं लावायचं. तुझं माझं करत बसलं तर कवर पण होणार नाही लावून. गेल्या वेळेस सऱ्या वळायच्या वेळेस ह्या मोबाईलच्या लाकडाच्या फटीत मोबाईल ठेवला होता आणि लाकूड इथंच राहिलं होतं. मला वाटलं आता कोणी नेलं काय, पण वावरातून कोण नाही नेणार. ट्रायपॉड नसल्यामुळे लय अवघड आहे. नाही आलाय विश्वास नाही पप्पाचा माझ्या.
हा, हे काम नाही करीत फार ना.
मला वाटलं होतं 101% तुम्ही येणार म्हणजे येणार. आता इतके दिवस तर बिया निवडून 10-12 दिवस झालं असते बिया आणल्यात, आणि आता लांब लावायच्या टाईमला म्हणजे निवडून लावा. आता लावायचं का निवडून लावायचं? आम्ही आई आलेली माघारी लावले आईला भावाचा डबा द्यायला. आता मी इथं लावाय गुतलं, एकदा मूड हाप झाला ना मग लावू नाही वाटत. पण ती बंगले कुठून गेली अण्णा. आई आली होती वावरात, आईला म्हणलं जा तू भावाचा डबा लावून दे, मी तर ना लावतो. आता कसं एकदा लावायला लागलं ना मग परत मूड हाप झाला ना मग लावू नाही वाटत. एवढ्या बिया निवडायच्या राहिल्यात आणि ह्या पिशवीत एवढ्या निवडलेल्या आहे आणि एवढा कचरा निघलाय. बिया आणल्यात निवड थर्ड क्लास लागल्यात, भंगार बिया लागल्यात, लय कचरा निघलाय त्याच्यात. 2 किलो बिया आणल्यात, 2 किलोच्या पेक्षा जास्त बिया आणल्यात, त्याच्यात कचराच निघला असून अर्धा किलो. एवढा वेळ लागला डबा द्यायला.
मग पाय पाय जायचंय, पाय पाय यायचंय.
हा 15 मिनिटं तरी लागतात का डबा द्यायला?
मग तू का नाही गेला इथं थोबाड घेऊन म्हणतोय?
अगं मी आता लावाय चालू केलं होतं, मग एकदा मूड ऑफ झाला की झाला. आले आले मिस्त्री लावाय चालू गेल्या. मिस्त्री लावल्याशिवाय ना ताकदच येत नाही, डोकंच चालत नाही आईचं.
कोरोनामध्ये माणूस थोडा खोकला तरी लगेच पॉझिटिव्ह थांबायचा. आता पप्पा खोकलेला आवाज आम्हाला फार वावरात येतोय, वावर जवळच आहे घरापासून. तो कोरोना ते असलो बळ पण कोण खोकत नव्हतं. आता हटकूनच <coughs> आत्ताच आली आई. आईने एक सरी लावली लगेच बसली आहे खाली. वा हे लगेच दमली. वा शेतकरी. केवढ्या लावायचा?
एवढ्यावर असं इतक्यावर लावायचं.
एवढा एवढा.
हो, हे मधल्या बोटाचा शेंडा तर आपला कोपर.
हा आम्ही नाही तसं लावलं, हिने लय जवळ लावले आईने.
इथे एक लावला आणि इथे एक लावला.
हो, नाही जवळ नका लावू.
मी लावताना बरोबर लावलं होतं ना. आईने आले काय म्हणली, इतडापेक्षा 2 इतडा जास्त लावा. आईने सगळा घोटाळा करून टाकला.
खरंच होय.
पप्पा आल्यात, पप्पाला म्हणलं थोडं लावू लागा लागा की लावू.
नाही बाबा, मग आहे का? अरे किती काय रे, 19 सारे आहे, 10 10 साऱ्या, 10 सारे आहे.
नुसतं म्हणले पाणी धरायचं काम करणारे, थोडं लावा लागा लावा थोडं.
सकाळच्या पारी तू उठलाय 10 वाजता आलाय वावरात.
पोराचा नका जीव घेऊ नुसता. पप्पांनी आता पाणी चालू केलंय. मला म्हणले तू लावलंय त्या सरीला बघ पाणी पोचतंय का. आता फुगल्याशिवाय कसं पोचून पाणी? थोडं फुगलं ना म्हणजे असं पडलं येऊन सारा मग पाणी पोच. ह्या बांधा बसून 3 सऱ्या सोडल्या ना, 1 2 3, ह्या 3 सऱ्यांना आहे ना राजमा लावायचा. आईने तिकडे राजम्याचं बी आणलेले. आई टाकते तिकडं मेथी, पप्पांनी नाही टाकायला लावली तरी आई मेथी टाकते. आणि नेमकं तिथंच पाणी साचतं, डबाड होतं. खड्यात नाचून नाचून आहे ना पहिले लाल पडले, आगा होती लय. ह्यो पाय तर धुयाचाच राहिला, सारा चिखल झाले. कसलं लाल पाय पडलेत खड्यात नाचून नाचून, लय लाल बोन झालं. मित्रांनो मी बसलो जेवायला. जेवायला केले बटाट्याचं कालवण आणि लोणच्याची फोड. लोणच्याची फोड आता ही लोणचं आमचं जवळजवळ 2 वर्ष झाले. पहिले लय आंबट होतं, आता जरा पिकं झाले म्हणून खातोय आम्ही, नाही तर ते आंबट होतं म्हणून आम्ही खातच नव्हतो. काय खाते आहे?
शेंगदाणे काय खाते?
मला वाटलं तुला आजच्याला उपास नसेल, पण तो उपास आहे आज.
एकादशी आज.
आईने ह्याच्यात मला खडी साखर दिली, त्याच्यामुळे मला आईने पहिलं नाही ना म्हणलं खाऊन बघ काय आधी. मी खाल्ल्या म्हणलं खडी साखर आहे. आईला वाटलं तुरटी बिरटी काय. गणपतीला आणलेली खडी साखर एवढे दिवस टिकली काय, खाल्लीच नाही कोणी, आहे का नाही? दहावीत असताना भाऊ कसं दिसायचं माहिती का?
जीवलग जीवाचा तवा लय जीव लावायचा, आता लय खवळतो. भावाने कोट घालून फोटो काढलाय दहावीला, कुठं काढलाय काय माहिती. चॉकलेट बॉय दिसतोय माझा असा एक बी फोटो नाही. सकाळ धरून आत्ताशी बटाटा केलाय तू. सकाळ धरून काय शेंगदाणा खाल्लं काय नुसतं?
दोन चार चावलं.
काय
दोन चार चावलं.
मग सकाळ धरून उपाशी तू, लागण पण तशीच केली. पप्पाचं आता भिजवायचं झालंय, हातात आणली होती भाज्या आणि ही कुदळ कुदळ आणि ती दिली मध्येच टाकून. आणि घरी आले मला म्हणले जा तेवढे घेऊन ये. <laughs> मेथीची भाजी आणली, आता 2 दिवस काय टेन्शनच नाही, एवढी भाजी आणली. होय 2 दिवस जाईन एवढी मेथीची भाजी आणली आहे तुम्ही. बोगी पुजायचा 3 वाजता टाइम आहे काय? होय पण 3 वाजून गेले, 3 3:30 झाल्या. किती वाजता झाला ना भिजवायचं?
10 वाजता.
आ 12 वाजेपर्यंत तर लावतच बसलो होतो.
अरे मी लागते ते दिलं ना. हा 2:30 वाजेपर्यंत.
अडीच ना. आईची चालली या बुगीची तयारी. आई बुगीचं ताट कुठे? ओ बाईसा त्याच्यात बोर असले तर.
तिळगुळच नाही ना.
हा तिळगुळ नाही सगळं झालंय ववसायचं, पण त्याच्यात तिळगुळच नाही.
तिळगुळ.
आणि तिळगुळच लागतात त्याच्यात मेन तर तिळगुळ. आई चालली आता ववसायला, पप्पांचं चाललंय इकडे जेवण. टोपी तरी काढा जेवतानी, गरम नाही होत. नाही मी तर बी अख्खी लागण बिना टोपीची केली.
तू बी जा की.
मी कशाला जाऊ?
पोत
आई चालली की बाया बायान चालले ती.
पोत ते आणलं.
बय
बाय.
झपटक्याने बाया जात्यान. तूच घातलाय काय? काढती कपडे, पुरीची कपडे ती बाप नाही, पोराची नाही पुरीची. मग मी चाललोय आता दुकानात मॅगी आणायला. 20 रुपये दिल्यात भावानी, लय दिवसातून पैसे दिले, म्हणले जा मॅगी आणा आपल्याला खायला. दर ती गुळ घे, गोड गोड बोल, गोड गोड बोलायचा, कडू नाही बोलायचं उद्या. तुला मॅगी आणली मी.
हा बरं, उपासा तापासाची मॅगी आणशील आणि मला घालची.
<laughs>
असला चॅप्टर आहे.
मॅगीला पैसे देणार राहिला बाजूला, माझ्यावर जाळून दूर संगच निघलाय. <laughs> मित्रांनो मॅगी बनवून रेडी झालेली. मॅगी मी आणली, पैसे भावाने दिलं, शिव्या मी खाल्ल्या.